आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, W C windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
अखेर धनंजय मुंडे यांचा राजीनामा, कोकाटेंच्या भूमिकेकडे राज्याचं लक्ष. संतोष देशमुख हत्या प्रकरणी वादात सापडलेले राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिला. सोमवारी मध्यरात्री झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी मुंडे यांचा राजीनामा देण्याचे आदेश दिले होते. धनंजय मुंडे यांचे पीए, ओएसडी यांनी सागर बंगल्यावर मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा सोपवला. थोड्याच वेळात फडणवीस विधानभवनात राजीनाम्याची घोषणा करणार असल्याचं समजतंय. जवळपास मागील दोन महिन्यांपासून सुरू असलेल्या सरपंच संतोष देशमुख प्रकरणावरून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. अखेर त्यांनी आज आपला राजीनामा दिला. सोमवारपासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं. या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधकांकडून सभागृहाच्या बाहेर महाराष्ट्र में दो ही गुंडे, कोकाटे गुंडे अशी जोरदार घोषणाबाजी करत मुंडे आणि कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. अखेर आज धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राजीनामा सोपवला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा राजीनामा स्वीकारला. मात्र आता महाराष्ट्र सदनिका घोटाळा प्रकरणामुळे अडचणीत सापडलेले राज्याचे विद्यमान कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे आपला राजीनामा देणार का, हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. Nine news Maharashtra bureau, Nashik.